तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मी तुम्हाला म्हणलंच होतं कालच्या व्हिडिओमध्ये, जर आपला हा व्हिडिओ सक्सेसफुल झाला तर आपण दुसरा व्हिडिओ भला मोठा म्हणजे Anacondaच बनवणार आहे आपण. तर त्यासाठी आपण 4-5 बॉक्स म्हणलो होतो, पण 4-5 नाही, जवळजवळ 10-15 बॉक्स आहेत. ते 10-15 बॉक्स आपण एकदम पेटवणार आहे आणि पेटवल्यानंतर त्याला भला मोठा साप होणार आहे. बघू केवढा मोठा साप होतोय तयार आणि त्याच्यासाठी मी पॅकेट किती आणल्यात काय तुम्हाला दाखवतो आणि सगळा व्यवस्थित व्हिडिओ तुम्हाला मी टाकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे अख्खा पूर्ण बॉक्स आहे आणि हा अर्धा आहे, ह्यातलं त्या दिवशी पेटवलेलं आहे त्या. आता हे पूर्ण सगळं मी एकत्र करून पेटवणार आहे. ह्यात गोळ्या किती निघतात आहे आणि बॉक्स किती येते ते पण सांगतो. हे आपण 35 एकरात आपल्या करणार आहे. 35 एकरात आपल्या कोब्यावर बसून ही सापगोळी पेटवणार आहे. तर काय तिकडं आहे ओलं, ओलं असल्यामुळं एवढ्या गोळ्या सगळ्या काढल्या तर ओल्या होतील, मग पेटणार नाही व्यवस्थित. त्यामुळं आता हे आपल्याला कोब्यावर करायचं आहे. एका बॉक्सात 5 गोळ्या आहेत एका बॉक्सात. तर आता जवळजवळ ही 10 बॉक्स आहेत. ही म्हणजे 10 बॉक्साचा एक पॅकेट आहे. तर ही ह्याच्यातले 2-4 काढलेले आहेत, ह्याच्यात इथं टाकलेले आहेत. आता हे 10-10चे हा एक बॉक्स 10चा, हा एक बॉक्स 2 3 4, हा एक 5, पाचवा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. जवळजवळ 15 बॉक्स आहेत. 15 बॉक्सचा आपण एकत्र गोळ्या काढणार आहेत आणि सगळे एकदम पेटवणार आहे. तर <laughs> एकदम भरपूर मोठा साप होणार आहे. तुम्हाला मी दाखवतो, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
लाडू आणि चिवडा पण बॉक्सातल्या गोळ्या काढू लागतात ते. संपलेलं आहे आता सध्याला सगळे. तर एवढे इकडे इकडे एवढे बॉक्स आहेत, इकडे एवढे बॉक्स आहेत. तर जवळजवळ हे सगळे 150 बॉक्स आहेत, 150 बॉक्स. आणि 10-10चे पॅकेट 15 आहेत, 10-10चे 15 पॅकेट, म्हणजे हे छोटे बॉक्स 150 आहेत. 150 बॉक्सांचे एवढ्या गोळ्या निघलेल्या आहेत. तर आता आपण हे पेटवणार आहे, एकदम भला मोठा साप होणार आहे. आणि ह्याच्यासाठी कष्ट बी लागतंय. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोंड ही काळ करून घेतलंय ह्याने गोळ्या काढताना.
आता पेट.
आता पेटणार.
एकच पेट. चाल के.
हे लवकर पेटत नाही आणि एकदा पेट धरला की विझणार नाही.
आणि त्यांनी मोठा साप बोलू ना.
बघा, चालू झालेला आहे बघा मोठा साप. एकदम खतरनाक मध्ये. भरपूर भरपूर पेटलेला आहे, भरपूर मोठा साप झालेला आहे. भरपूर मोठा साप झालेला आहे, एकदम खतरनाक मध्ये.
साप बघा केवढा मोठा निघालाय. चार साप बाहेर निघले तरी अजून चालूच आहे. एकदम खतरनाक मध्ये झालेला आहे. एकदम एकदम मस्त, एकदम मोठा मोठा लट साप झालेला आहे. एवढा मोठा साप कुणीच केला नसेल, आपण स्वतः स्वप्नीलने केलाय. बघा एकदम मोठा मोठा झालेला आहे. साईज बघा केवढी, साईज बघा किती मोठी, एकदम खतरनाक, एकदम खतरनाक मध्ये झालेला आहे. एकदम मोठा लट साप झालेला आहे, भला मोठा साप झालेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं बघा, त्या टाईपमध्ये हे झालेलं आहे डिझाईन. आणि हे एकदम मोठा साप झालेला आहे, एकदम भला मोठा. एवढे बॉक्स लावले होते सगळे. साप तर किती मोठा झालाय बघितलाच तुम्ही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.